राज्याला मान्सूनचे वेध लागले आहे, पण अचानक अवकाळी पावसाचे संकट पुढ्यात येऊन उभे ठाकले आहे. काल राज्यातील अनेक भागाला अवकाळी पावसाने तडाखा दिला. राज्यातील अनेक भागात गडगडाटासह पाऊस पडला. मुंबईसह राज्यातील काही भागांना येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील 4 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काल आणि आजही काही भागात पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने काल मुंबईसाठी येलो अलर्ट जारी केला होता. त्यातच आज देखील अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता आणि उद्या देखील जोरदार पावसाची शक्यता तसेच ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर आज 14 मे रोजी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि पालघर या जिल्ह्यांना हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटा बरोबर जोरदार पावसाचा इशारा तसेच येलो अलर्ट दिला आहे. त्याचबरोबर सातारा आणि सांगली या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच 15 मे म्हणजे उद्या नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या ते जोरदार पावसाचा इशारा तसेच येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर नाशिक, घाटमाथा आणि नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांना जोरदार वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा तसेच काही ठिकाणी गारपिटीचा देखील इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर ऑरेंज अलर्ट देखील या जिल्ह्यांना देण्यात आला आहे.